कसे आहेत आपण? कसं कसं वाटते? कसं कसं वाटते? हो, तर असंच एक रिझल्ट रिबॉर्न मसाज बेडच्या थेरपी घेतल्याने आपल्या जवळ बसलेल्या एक छानशा ताईंना हा त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या शरीरामध्ये एक अमोल बदल घडलेला आहे. हा अमोल बदल ऐकून घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी मी बोलवत आहे, प्लीज welcome ललिता गांगुर्डे ताई. या बरं, टाळ्या वाजवा ललिता ताईसाठी. आव टाळ्यांचा आवाज कमी वाटतोय मला, जोरात वाजवा. तर आपण बोलत आहोत ललिता ताईसाठी. ललिता ताई, प्लीज welcome. ताई, माईक पकडा पुढे बघा.
नमस्ते सर.
नमस्ते. अ, ताई, तुमचं नाव मला माहीत आहे, पण या बसलेल्या आईबाबांना आणि अख्ख्या भारताच्या आईबाबांना तुमचं नाव माहीत नसेल, तर पहिल्यांदा तुमचं पूर्ण नाव सांगा बरं.
माझं पूर्ण नाव ललिता रमेश गांगुर्डे.
ताई, तुम्ही कुठं राहिला?
अं, मी अं, आपलं गजपत स्टॉप.
गटपन स्टॉपला राहिला. ताई, तुम्हाला इथे यायच्या अगोदर किती किती त्रास होते आणि कोणकोणते त्रास होते बरं, सांगा बरं सविस्तर.
मला इथे ना अगोदर टाचेचा त्रास होत होता. त्याच्यानंतर माझं पायाचं ऑपरेशन झालं होतं की गाडीवरनं मी पडलेली होती, तर त्याच्यामध्ये गुडघ्याच्या तिथे स्क्रू टाकलेला होता. पण ॲक्च्युली झालं काय की ऑपरेशन झाल्यानंतर जी सूज आहे, आता जवळजवळ त्या गोष्टीला पाच वर्ष होऊन गेले, तर ती सूज उतरायला पाहिजे होती की डॉक्टरांचं म्हणणं नाही सूज उतरेल, पण मी ब बघितलं की एवढं मेडिसिन वगैरे घेतले, उतरेल उतरेल करता करता पाच वर्ष निघून गेले, अद्यापर्यंत सूज उतरलेली नव्हती. पण जेव्हा मी सरांना भेटली, सरांना सांगितलं, सर बोलले की नाही, आपल्या ह्या ज्या थेरपीने ना त्याला शंभर टक्के फरक पडेल. पण मला वाटत नव्हतं की मला मला फक्त पंधरा दिवस येऊन झाले, मला वाटत नव्हतं की मला इतका फास्ट फरक पडेल आणि खूप लवकर फरक पडलाय. खरं म्हणजे माझा पायाला बघून मला एवढा आनंद होतोय. मला कधी कधी असं वाटायचं कोणी बघितलं तर काय म्हणणार की एक पाय छोटा एक पाय मोठा, पण आता जो पाय आपला जो ओरिजिनल त्याच्या बरोबर ना तो पाय आलेला आहे की त्याची पूर्ण सूज उतरलेली आहे. आणि गुडघ्याचा त्रास पण खूप व्हायचा, टाचेचा त्रास, की मला ज्या आमच्या तिथल्या त्या ताई सोनवणे ताई त्यांनी मला सांगितलं आणि मी लगेच त्यांना होकार दिला की हो ठीक आहे. एक त्यांनी मला विश्वास दाखवला, काही असो. आणि इथे येण्याचं एकमेव कारण असतं की तुमचा विश्वास. तुम्ही विश्वास घेऊन इथे आलात तर नक्की तुमचा आजार शंभर टक्के दूर होईल. पण तुम्ही फक्त कोणाच्या तरी सांगण्यावरून आलात, अविश्वास दाखवला तर इम्पॉसिबल आहे ती गोष्ट. तुम्हाला पॉसिबल करण्यासाठी तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल, सर्वांवर ठेवावा लागेल, आपल्या सगळ्या मॅडमांवर ठेवावं लागेल, स्टाफवर ठेवावं लागेल आणि प्लस स्वतःच्या मेहनतीवर आणि थेरपीवर, तरच तुम्ही शंभर टक्के त्या आजारातून बरे व्हाल. माझा अनुभव आहे की मला आज त्या माझं मी सांगते, मी त्या ताईंना धन्यवाद देऊ इच्छिते, त्याच्यानंतर मी सरांना धन्यवाद धन्यवाद देऊ इच्छिते आणि प्लस आमच्या मॅडमांना, स्टाफला धन्यवाद देऊ इच्छिते की सगळ्या आई या दोन लोकांना, चार लोकांना आणा, आपले अनुभव दुसऱ्यांसोबत शेअर करा, त्यानंतरच लोक येतील. आता माझ्या अनुभवावरून तर तुम्हाला नक्कीच वाटलं असेल का इथे खोटे बोलण्याचा संबंधच येत नाही. सर सांगता, मॅडम सांगता, जे सत्य असेल ते सांगा. रिअल जे मी आहे ते तुम्हाला सांगितलं. आणि खरंच ती गोष्ट की पाठीचा त्रास व्हायचा, कमरेचा त्रास व्हायचा, इतक्या कमी वयात हा त्रास मला पण वाटत नाही की कसा हा त्रास मला इतक्या लवकर व्हायला लागलाय. पण मी बऱ्याच ठिकाणी जॉब केले, आज डोळ्यांना त्रास होतोय कॉम्प्युटरवर बसून बसून, त्याच्यामुळे मला हा त्रास खूप लवकर जाणवायला लागला. पण मला आत्ता तरी वाटतं का माझा फिफ्टी पर्सेंट हा त्रास कमी झालेला आहे. अ, धन्यवाद सर.
ताई,
मला प्रतिभा सोनवणे ताईंनी सांगितलं.
तर बघा, प्रतिभा ताईंनी जर या ताईंना सांगितलं नसतं, ललिता ताईंना, तर ताईंना हा फरक जाणवला असता का? तर ताईच्या चेहऱ्यावर जे स्माईल आहे, ताईला जो आनंद झालेला आहे, तो आनंद कोणामुळे झालेला असावा? प्रतिभा ताईमुळे, थेरपीमुळे. तर सर्वात जास्त त्यांच्या अंतरात्म्यामध्ये कोणाचं नाव जास्त निघतंय? प्रतिभा ताईंचं. तर प्रतिभा ताईंनी आरोग्यदानच केलं ना. ताई शुभेच्छा, तुम्ही आरोग्यदान करून एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये बदल केलेला आहात, तर त्यासाठी प्रतिभा ताईंसाठी टाळ्या वाजवा. ताई, अं, या थेरपीमध्ये तुम्ही जे ऑपरेशन केलं याच्या अगोदर, ते ऑपरेशन किती रुपयाला केलं होतं? किती खर्च झाला तुमचा?
तरी मला एक दीड लाखापर्यंत खर्च झालेला आहे सर.
एक दीड लाखाचं ऑपरेशन झालं, फरक पडला?
अं, नाही, जो पाहिजे होता तो फरक नाही जाणवला मला.
आता इथे किती दिवस झाले? पंधरा दिवस.
पंधरा दिवस झाले.
पन्नास टक्के फरक पडला तुम्हाला.
पन्नास टक्के.
खुश आहात?
हो सर, खूप खूप.
आनंदी आहात? आई, तुम्ही दोन लोकांना सांगितलं का? ताई, तुम्ही दोन लोकांना सांगितलं?
मी आणले एक, अजून येत आहेत अजून.
व्हेरी गुड. बघा, या त्यांनी दोन लोकांना पण आणण्याचं काम केलं आहे. ताई, अं, तुम्हाला जो हा फरक पडला तो या थेरपी बद्दलचं तुमचं मत काय?
सर खूप अ, छान. आता ज्या एवढ्या सगळ्या मशिनरी आपण आणलेल्या आहेत त्या कदाचित सरांमुळे इथपर्यंत आलेल्या आहेत, म्हणून त्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्या अशाच काही आलेल्या नाहीये. आपल्याला पाय आपण चालत येतो, त्यांना जरी चाक असेल पण त्यांनी तेवढी मेहनत केलेली सरांनी. खरंच जास्त सहकार्य सरांचं आहे, मॅडमांचं आहे. त्यांनी इथपर्यंत त्या मशिनरी आणल्या, सेंटर खोललं, आपल्यासारख्या आईबाबांना, दीदी दादांना म्हणजे खूप सपोर्ट करतायत त्या थेरपीद्वारे. आणि बराच आज मी सांगते की सरांमुळे माझ्या चेहऱ्यावर आनंद आहे की कदाचित ज्या मी म्हणतात ना हॉस्पिटलमधनं जो आनंद मला मिळाला नाही, मी दीड लाख रुपये खर्च करून पण मला आनंद मिळाला नाही, तिथे एक अगदी फ्रीमध्ये मला एवढा आनंद मिळालाय. तर मी का सांगू नये, मी का सांगू नये इतरांना की जो चेहऱ्यावर, जी स्माईल माझ्या चेहऱ्यावर, जो आनंद माझ्या चेहऱ्यावर, तो आपल्यापर्यंत, प्लस आपल्याद्वारे आपले रिलेटिव्ह असतील, आपले शेजारी पाजारी असतील, आपले मित्रमैत्रीण असतील, त्यांच्यापर्यंत का पोहोचू नये?
आई.
अवश्य, नक्की. आणि खरंच सरांचं नाव मोठं करा, एक दिवस सेंटरचं नाव मोठं करा. आणि सरांचं सेंटर इतकं मोठं, मी मागे पण बोललेली, दोनदा बोललेली, एक नाही कितीतरी सेंटर आपल्या नाशिकमध्ये अवेलेबल व्हावं. आणि लांबून लोक येत आहेत, कदाचित सांगता येत नाही, त्यांच्या आशीर्वादातून, त्यांच्या प्रेरणेतून. सर इथेच काय, अंबड, सिडको भरपूर लोक लांबून येतात, सातपूर, नाशिक रोड अशा ठिकाणी सरांचे सेंटर उभे राहा ही मला माझी शुभेच्छा आहे सरांना. आणि खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही खूप छान करताय.
Thank you so much.
पुन्हा एकदा तुमचं खूप खूप अभिनंदन आणि आपल्या सर्व स्टाफचं खूप अभिनंदन. आणि खूप छान केअर करताय ते, खूप छान सुविधा आहेत इथे आणि काळजी पण तेवढीच घेतली जाते. प्लस सरांच्या चेहऱ्यावर कधी काही दिसत नाही, प्लस आपल्या मॅडमांच्या चेहऱ्यावर कधी काही दिसत नाही. एकदा आनंदाने ते कार्य करत आहोत, त्या करताय, सर करताय आणि सगळे खूप छान आपल्यासाठी सपोर्ट करताय, आपल्या आजारासाठी उभे आहेत त्यांचं पूर्ण स्टाफ सर. आणि खरंच सर खूप धन्यवाद. माझं काही चुकलं असेल त्याच्याबद्दल पुन्हा एकदा सॉरी.
जोरात ललिता ताईंसाठी टाळ्या वाजवा. Thank you so much.